समर्थ पोलीस स्टेशनमध्ये शंतनू कुकडे नावाच्या इसमावर गुन्हा दाखल केला होता आणि तो गुन्हा यासाठी दाखल केला की एका मुलीने त्याच्याबद्दल तक्रार केली होती आणि तक्रार केल्यानंतर असं लक्षात आलं की तो एका पक्षाचा पदाधिकारी आहे आणि त्या पक्षाच्या पदाधिकारी या नात्याने त्याचे पुणे शहरामध्ये राजकीय लोकांमध्ये त्याचा वावर आहे. आणि ज्यावेळेला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेला माझ्या तिथले PI गीते साहेबांना भेटलो आणि त्यांना मी सविस्तर काय माहिती विचारायला सुरुवात केली तरी ते काय मला समाधानकारक उत्तर देत नव्हते. त्यामुळं मी काल ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये माझं जे काय म्हणणं होतं ते तुम्ही बघितलंय, पण त्याच्यामध्ये सखोल माहिती घेतली असताना अनेक लोकांनी माहिती दिलेली असताना त्याच्यामध्ये तो एक क्लब चालवत होता, पब क्लब चालवत होता आणि 2-3 ठिकाणी त्याचे फ्लॅट होते. त्या फ्लॅटवर ज्या लहान लहान मुली आहेत ज्यांना आर्थिक व्यवस्था नाही, शिक्षण कमी आहेत आणि एक असा गोंडस NGO चालून त्या मुलींना त्या ठिकाणी आणून ठेवणं आणि त्यांच्याशी अनैतिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करणं अशा अनेक त्याच्या तक्रारी आता पोलीस स्टेशनला यायला लागल्यात. आणि तो आल्यानंतर त्याच्यामध्ये त्या मुलींना मग आम्हीच दाखवायचं, त्यांना तिथे ठेवायचं. नंतर त्या ठिकाणी अनेक राजकीय लोकांचा आणि अनेक पोलीस अधिकारी असतील किंवा एक शासकीय अधिकारी असतील त्यांचा त्या ठिकाणी वावर होता, अशा तिथल्या नागरिकांनी माहिती काल आम्हाला दिली. आणि दिली असताना मग आम्ही महिला आयोगांकडे बोललो. मग त्या रुपालीताई चाकणकर आहेत, त्यांनी कमिशनरला एक पत्र दिलेलं की ह्याची सखोल चौकशी व्हावी. पण तो राष्ट्रवादी पक्षाचा एक अल्पसंख्याक आघाडीचा सदस्य किंवा एक पदाधिकारी म्हणून आम्ही अजून चौकशी करायला सुरुवात केली तर त्याचं मोठं जाळं ह्या भागामध्ये आहे आणि धर्मांतर सारखा राबवून धर्मांतर म्हणजे तो ख्रिश्चन समाजाचा आहे आणि तिथं धर्मांतर कसं वाढेल किंवा हिंदू मुलं मुली कशी त्याच्या धर्मात आणता येईल हे सगळं काम तो त्या ठिकाणी करताना अनेक माहिती समोर आल्या. तशी आम्ही पोलिसांनाही माहिती दिली, तशा तक्रारी बी केल्यात आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयाची देवाणघेवाण त्याच्या खात्यातून झालेली, त्याला कुठल्या परदेशातून पैसे आले, ती काय सभासद आपलं धर्मदाय नोंदणी आहे का, आणि करोडोचे ट्रान्सफर त्यांनी अनेक लोकांना केले. त्याच्याबरोबर काम करण्याची बी नावं मी काल टाकले, पण आत्ताही परत सांगतो. मुसा नावाचा एक त्याचा मित्र आहे, मुनीर एक आहे, प्रतीक आहे, सागर आहे, जैन नावाचा एक इसम आहे, तो आता मुंबईत कुठेतरी असतो आणि पूनम नावाची एक मुलगी त्याच्यावर काम करते आणि अनेक राजकीय लोकांचे त्याचे संबंध आहेत आणि ह्या माध्यमातून त्यांनी करोडो रुपयाचे पैसे एनजीओच्या नावाखाली प्रायव्हेट लोकांना देताना आढळून येते. आता त्याचा तपास चालू आहे. आमचं एक म्हणणं आहे की जर धर्मांतर करत असेल तर त्याच्यावर कडक बंदोबस्त झाला पाहिजे. जर त्या मुली आणल्या होत्या, त्या 5-6 मुली त्या ठिकाणी होत्या, तिथं पब चालवायचा, तिथं लोकांच्या तक्रारी आहेत, मग तो पब चालवताना पोलिसांना का लक्षात आलं नाही? आणि मग जर एवढं उघडपणे त्या ठिकाणी राजकीय लोकांचा वावर त्या ठिकाणी असेल तर मग पोलिसांनी त्याच्यात हलगर्जीपणा नाही केला पाहिजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा की अनेक मुली तिकडे आलेल्या आहेत आणि त्याचा तपास पोलीस करत नाही. आम्ही पोलीस आयुक्तांना एक पत्र मी पाठवलं की हा तपास एक चांगला सक्षम अधिकारी जेणेकरून तो त्या तपासामध्ये दीर्घ किंवा काही त्या त्रुटी नाही ठेवणार असा एक अधिकारी त्याच्यावर नेमला पाहिजे. तसेच आम्ही महिला आयोगाला काही तक्रार केली, त्यांनी पत्र दिलं. म्हणजे ह्याच्या मागचा संपूर्णपणे छडा लावून पुणे शहराच्या संस्कृतीमध्ये पुणे शहराची बदनामी करणारी ही घटना आहे, काळिंबा फासणारी घटना आहे. आम्ही अजितदादांना बी विनंती करणार की अशी लोकं जर तुमच्या पक्षात जर चुकीचं काम करत असेल तर त्यांनाही पक्षातनं तुम्ही त्यांना बाजूला केलं पाहिजे, जेणेकरून पक्ष अध्यक्ष ते असतील, पक्षाची बदनामी होती, अध्यक्षांची बदनामी होती. आणि अशी जी लोकं आहेत समाजामध्ये वावरणारी पक्षाचा आधार घेऊन आणि एक राजकीय प्रतिष्ठा आणण्यासाठी करोडो रुपये त्याच्यामध्ये त्यांनी खर्च केलेत असं लक्षात आलं. तर ह्या सगळ्या लोकांचा तपास करावा, ज्यांची नावं आम्ही दिलेली आहेत पोलिसांना, ही नावं मी पोलिसांना दिलीत, काल पोलिसांनी त्याचा तपास बी चालू केला. त्याच्यामध्ये मोठं रॅकेट हे पुणे शहरात सापडणार आहे.
समर्थ पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती आणि त्यामध्ये जे तक्रारदार आहे त्यांनी असे प्रकारची जे फिर्याद दिली की एक जे व्यक्ती आहे त्यांचं नाम आहे शंतनू कुकडे, शंतनू सॅम्युअल कुकडे. त्याची एक रेड हाऊस फाउंडेशन आहे इथे नाना पेठेत आणि त्या फाउंडेशनच्या आधारे तो जे गरजू लोक आहे त्यांना नोकरी देणे किंवा त्याची आर्थिक मदत करणे किंवा राहण्याची व्यवस्था करणे असा तो इंट्रोड्यूस झाला त्या महिलाकडे. आणि इंट्रोड्यूस झाल्यानंतर मग त्यांनी त्या दोन महिलेला, ती आणि त्याची एक मैत्रीण होती, त्यांना आणून रेड हाऊस फाउंडेशनची एक जे त्याची प्रॉपर्टी आहे जिथे त्याचं ऑफिस चालते त्या ते राहण्याची त्याची व्यवस्था केली. आणि त्या ठिकाणी राहत असताना ॲज पर फिर्याद त्याने त्या जे महिला आहे त्याचे बरोबर जे आहे ते अनैतिक संबंध जे आहे ते ठेवले आणि हा इन्फॉर्मेशन जसंही आमच्याकडे प्राप्त झाली, आम्ही समर्थ पोलीस स्टेशनला 51/2025 भारतीय न्याय संहिता 2023 त्याचे कलम 64(2) JM 75(2) 351(2) आणि त्याचबरोबर पॉक्सोचे कलम 8, 12 आणि 17 लावून गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे आणि पुढचा तपास जे आहे ते चालू आहे. या प्रकरणामध्ये आता अधिक तपास चालू आहे की ते जे NGO आहे ते NGO नेमका कुठे कोणाच्या नावावर रजिस्टर्ड आहे आणि त्यामध्ये धर्मदाय युक्त आणि संबंधित जे रेग्युलेटरी बॉडीज आहे त्याच्याकडून इन्फॉर्मेशन घेणे चालू आहे आणि नेमका त्याची जे फायनान्शियल स्थिती आहे ते काय आहे आणि फंडिंगचा जे विषय आहे त्याच्यात अधिक तपास चालू आहे. जसंही तपासामध्ये काही निष्पन्न होत आहे ते आपण आपल्या समोर ठेवू.
सर, या ठिकाणी सेक्स रॅकेट सुरू होतं असा देखील आरोप केला जातोय.
यामध्ये सध्यापर्यंत आपल्याकडे ही जे दोन महिला, म्हणजे एक महिलाने कंप्लेंट आणि त्याचे बरोबर एक महिला आहे, त्याची कंप्लेंट वरना जे माहिती प्राप्त आहे आणि पुढे आम्ही जे माहिती आता अधिक तपास करीत आहोत, जसा काही अँगल असा समोर आला तर नक्की त्यामध्ये कायदेशीर तसा प्रकारे कारवाई करण्यात येणार आहे.
सर, या
हा एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता किंवा त्याच्याबरोबर असोसिएटेड आहे, परंतु ह्याचा मेन जे आहे ते ते NGO घेऊन काही समाजिक काम करणे किंवा असा आश्रय वगैरे देण्याचं काम करत होता. हो, हे साधारण 2 महिने पासून, 2 ते 3 महिने पासून असे प्रकारचा जे आहे ते चालू होता, जेव्हापासून त्यांनी त्यांना आणून त्याच्या ऑफिसमध्ये ठेवलं होतं.
म्हणजे दोघांची?
हा, दोघांची तक्रार दिलेली आहे.